नमस्कार मित्रांनो, आज आमच्याकडं एक गेस्ट आलेले आहेत लोणी काळभोर येथून. तर त्यांनी एक एक गोष्ट खरेदी केलेली, ते आता स्वतः मी तुम्हाला दाखवतो ना काय आहे ते तुम्हाला रिप्रेझेंट करतो. हे बघा, मी कॅमेरा चालू केलेला आहे. वाव, हेच ते गेस्ट आहेत, तुम्हाला यावरून समजलं असेल. X U V seven hundred. काच घ्या खाली, काच घ्या ना खाली. बरं उघडा उघडा. अभिनंदन तुमचं पहिल्यांदा सुरुवातीला.
धन्यवाद.
हे जयेश खेतमाळीस हे प्रॉपर श्रीगोंद्याचे आहेत, पण ते आता पुण्यामध्ये लोणी काळभोर येथे असतात.
धन्यवाद.
त्यांनी आत्ता घेतलेली ही नवीन गाडी एक्स यू सेवन हंड्रेड. याचे भरपूर फीचर्स आहे, ऑलमोस्ट हे ऑटोमॅटिक आहे.
विचार ना, सांगतो ना. या या तुम्ही एकदा.
हां, मला एकदा आतमध्ये दाखवते नवीन, तुम्हाला सगळं कवरवरने दिसेल सगळं.
उघड असं हे आता हे.
या आतमध्ये तुम्ही खाली घ्या. सगळं ऑटोमॅटिक आहे आणि एकदम टॉप मॉडेल घेतलेलं आहे. कितीपर्यंत बसलं टॉप मॉडेल आहे?
तीस पर्यंत गेलं आपल्याला.
तीसपर्यंत.
ह्याच्यापेक्षा वरती एक येतं, ते ऑल व्हील ड्राईव्ह आहे. आपलं फ्रंट व्हील ड्राईव्ह आहे फक्त.
बघा इथेच
गाडीचं गिअर आहे, बॉक्स ऑटोमॅटिक आहे.
सगळं ऑटोमॅटिक आहे. आता हे बटन आमच्यासारख्याला समजायलाच थोडीशी समजतंय, समजा आमच्या स्कॉर्पिओमध्ये ते ना.
हे आपल्या सीट मागं पुढे घ्यायचं बटन आहे.
हां
सीट पुढे येतं आणि मागे येतं बघा. हे बघा, सीट मागं दाखवा, पुढे येतं.
हां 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 वो आहेत.
हे हे मागचं पुढे येतं.
हां
म्हणजे मागचं पण इथूनच हँडल केलं लगेच.
नाही नाही, हे हे सीट आहे ना, हे मागं
हां,
नाही, हां, अच्छा अच्छा, हे बटन आणि त्याच्यावरचं हे तीन नंबर.
पुढं. हां, ते आपल्याला मेमरी होती, म्हणजे एक नंबरला तुमचं तुमच्या हाईटनुसार, दोन नंबरला तुमच्या हाईटनुसार, तीन नंबरला माझ्या हाईटनुसार. म्हणजे ते बटन दाबलं की माझं माझं सेट होणार आपोआप, परत टेन्शन नाही काय.
आपोआप सेट होणार ऑटोमॅटिक. अजून बटन आहेत का याला? हे सगळे सेट आहे.
ह्याच्यामध्ये इकडं बटन आहे.
हे स्टेअरिंगला सर भरपूर येतं, व्हॅल्यूम गाण्यांचा पण सेट दिसतं इथं.
हम्म.
इथं ऑटोमॅटिक बऱ्यापैकी.
गाण्यांत आपल्याला इथून कंट्रोल करू शकतो आपण, आवाज इथून पण करू शकतो. त्याला ॲपल कारप्ले सगळे.
ही स्वतः तुमची चॉईस स्वतः घेतली?
हा, रिसर्च केला मी भरपूर आणि नंतर मग ही गाडी फायनल केली.
हां हां,
कोणत्या कोणत्या कम्पॅरिझन कोणत्याला केलं?
स्कॉर्पिओच घ्यायची होती, स्कॉर्पिओ एन घ्यायची होती मला, पण स्कॉर्पिओ एन मी कॅन्सल केली. त्यापेक्षा ही गाडी लय भारी स्कॉर्पिओ एन पेक्षा.
नाही नाही, तुम्ही कम्पॅरिझन कोणत्या गाडीवर केलं ह्या गाडीचं?
स्कॉर्पिओ एन.
फक्त स्कॉर्पिओ ना?
हा,
आणि होंडाचे कोणते आहेत? बाकी कोणतेच पाहिजे?
हुंडाईची क्रेटा आहे, पण क्रेटा फाईव्ह सीटर आहे, सेवन सीटर आहे.
तुम्ही ना उभे, आपण पूजा वगैरे करू, लावून घ्या तुम्ही. पाहुण्यांसाठी काजलने थंड असं. वा वा, त्याला विचार की.
उन्हाळा आणि मँगो ज्यूस कॉम्बिनेशन, उन्हाळा आणि मँगो ज्यूसचं कॉम्बिनेशन.
हां हा, आता विचार कर, हा मुलगा कोणाला करोडपती वाटतोय का? पण अजिबात तेल लावित नाही. खरं आहे का नाही? खरं सांगायचं.
आजकालची फॅशन आहे शाळेतल्या मुलांची, पण स्टायलिश आहे.
गर्व नाही त्याला अजिबात कशाचा.
अजिबात नाही. फक्त आम्ही बोलतो पण तो फक्त त्यांच्याशी बोलत असेल.
हम्म आज ओळख नाही झाली, ओळख झाली की मग तो ऐक.
तुम्हाला फोन येतो करून त्याचा? इथंच राहतो ना तो.
हा सारखा ते
येतो फोन? फोन करतो का? करतो ना. गेमचा गेमचा नाद आहे का?
खरं ना
लय मोबाईलचा गेमचा लय.
हा ना, मग ती त्याच्या तब्येत येऊन दिसतं. तब्येत जर ते जर खेळायला वगैरे असतं ना, मग ते कळलं असतं. पी पी प्या.
पी
तुम्ही इथं चालते ना मागच्या वेळेस घरी जायचं.
तिला डायरेक्ट असं वरून काजल
चहा पाजला ना तुम्ही मला.
हा.
काजलला डायरेक्ट वाटतंय ना मॅकविल सुद्धा कसं आहे गाडीचं.
डिझाईन छान आहे.
हा
भारी.
मला काय झालं, पहिली मला ब्रेझा घ्यायची होती सेकंड हँड, मग म्हणली ब्रेझा घे.
हां
मग ब्रेझावरून आलो वेर्नावरती, सेकंड हँड वेर्ना.
हां
वेरणा पण चांगली.
वेरना.
वेर्नावरून आलो क्रेटावरती बेस मॉडेलवर.
हां
त्याच्यावरून आलो स्कॉर्पियनचं बेस मॉडेल. त्याच्यावरून आलो झेड एटवरती म्हणजे टॉप मॉडेल.
हां.
मग हीच घेऊन टाकली शेवट. कानात नाही नाही स्वतः.
हे सजेशन कोणाचं घेतलंच नाही ना? डायरेक्ट स्वतः. आवड बी पाहिजे महत्वाची.
ह्याच्या एवढे सगळ्यात पॉवरफुल गाडी, एकशे ब्याऐंशी बी एच पीचं इंजिन यायचं आणि साडेचारशे एमचं टॉर्की.
हां घे एवढं आपण
म्हणजे ह्या सेगमेंटमध्ये आहे ना कुणाला तेवढी पॉवर नाही आहे गाडी एवढी.
एक ग्राउंड क्लिअर बी चांगला येईल.
हा दोनशे एन एमचा टॉ हिला ग्राउंड ग्राउंड क्लिअरन्स आहे आणि स्कॉर्पिओला कमी आहे त्यापेक्षा.
सहज दोनशे रुपये सहज.
मी काय म्हणतो ऐक ना, आपण एवढं काढलं होतं कधी हे आता जे सांगितलं ते?
हम्म?
काढणार आम्ही, काढलं होतं, फक्त तुम्हाला माहित नाही.
गाडीला ॲडास बिडाचे फीचर्स लय भरपूर आहे. आता गाडी आपण जोरात जर गेलो ना एखाद्याला, म्हणजे मला लक्ष नाही आहे, मी जोरात गेलोय पुढं, तर गाडी आपोआप ब्रेक घेते, म्हणजे मला लक्ष नसलं तरी.
किती ना?
आत्ता झालं दोनदा येताना.
मग ती ऑटोमॅटिक सिस्टम कशासाठी दिली ते?
हा लोक ते अचानक इकडे लोकांना माहित नसतं, अचानक ब्रेक ब्रेक घेतात, खड्डा आला हे ते. गाडी सांगते लगेच हळू करा पुढं गाडी.
आता रिषभ पंत तीनशेच्या स्पीडने होता,
तीनशे स्पीड किती झालं ते स्पोर्ट्स कार असं
तीनशेच्या स्पीडने होता रिषभ पंत, आणि आज क्रिकेट खेळत आहे सव्वा वर्षात. म्हणजे गाड्यांचे नवीन गाड्यांचे फॅसिलिटी काय असतात, म्हणजे टॉप मॉडेल किंवा एकदम हाय
चारशे चालू आहे.
एअर बॅग लय महत्वाचं आहे safety.
कॉस्ट? हां
Rishabh Pant आला ती ट्रेडमिल काहीतरी कितीतरी कोटींची ती ट्रेडमिल नासाने त्यांना उपलब्ध करून दिली होती
बिना ड्रायव्हर वाली गाडी पण आहे ना?
कशाला?
हो बाबा.
ट्रेडमिल चालायला
हा का?
बिना ड्रायव्हरच्या
रनिंगला. ते काय होतं, इथून ती ट्रेडमिल लावली
हा
ऑटोमॅटिक गाडी पण आहे ना?
ना, इथून खाली आपल्याला ना ग्रॅ- म्हणजे वजन जाणवत नाही, बॉडी वेट.
हां,
मनाने चालणार गाडी बिना ड्रायव्हर.
ते त्याच्यातच चालतो काय ना ते जे चालतोय ना ते ते
ते बॉडी वेट जाणवत नाही, ती लय मागे कुणाला मिळत नाही.
होय.
नासाने दिली होती त्यांना उपलब्ध करून खेळाडू असल्यामुळे.
मामींना म्हणलं बिना ड्रायव्हरची सुद्धा गाडी चालत म्हणजे आहे.
म्हणजे का- काय दिलं त्याला?
हा चालती.
ती सु काय कळलं का तुला काय म्हणले ते?
ऑटोमॅटिक.
नाही, काय काय म्हणले तुम्ही ट्रेडमिल?
रोडवरचा पांढरा पट्टा पकडती गाडी आणि आपोआप चालते, आपोआप टर्न घेते, पुढची गाडी आपोआप ब्रेक मारते, पुढची
हा,
ती नाही, ऋषभ पंतला
गाडी जोरात गेली.
नाही, ऋषभ पंत ट्रेडमिलचं काय सांग.
हा ती ट्रेडमिल आहे ना त्यांना नासाने उपलब्ध करून दिली.
ते ऍक्सिडेंट झाला ना त्याचा, चालायला वगैरे ती इथून खाली.
तिला ना ग्रॅव्हिटी जाणवत नाही खाली, म्हणजे बॉडी वेट जाणवत नाही. तुम्हाला बॉडी वेट तीस टक्के जाणवायचे, मग तीस टक्के वीस टक्के असं ती म्हणजे ते चंद्रावरती गेलं कसं आपल्याला बॉडी वेट जाणवत नाही, त्यासाठी ट्रेनिंग असते ती ॲस्ट्रो ॲस्ट्रॉनॉटला.
बरं बरं.
मग त्यासाठी ती ट्रेडमिल आहे, ती कुणाला मिळत नाही अशी, त्यांना ती फ्रीमध्ये उपलब्ध करून दिली नासाने. ती कितीतरी कोटींची मशीन आहे ती.
तो स्वतःच करोडपती, त्याचं ते मग काय विषय नाही, नाव आहे.
हा, रिषभ पंत ओरिजिन आपल्या महाराष्ट्रातले पंत येतो, म्हणजे महाराष्ट्रीयन आहे.
हम्म. हम्म.
आणि युपीचे पहिले मुख्यमंत्री ते पण पंत होते, ते पण महाराष्ट्रीयन ओरिजिनचे.
हम्म.
आपले लोक त्या काळात गेलेले आहेत ना तिकडे, ती लोक मराठी लोक आहेत.
मग एव- एवढं स्टडी जास्त.
आपला आपला जॅवलिन थ्रोचा कोण होता तो नीरज चोप्रा, तो पण रोड मराठा आहे हरियाणामधला, तो पण महाराष्ट्रीयन ओरिजिन आहे.
हां. हम्म, हम्म, हम्म.
आपले मराठा लोक लय पुढे पुढे गेलेले आहेत, पण ते मराठी पहिचान विसरून गेले त्यांची. पण बाहेरचे लोक त्यांची विसरत नाहीत, आपले लोक बाहेर गेले की विसरून जातात. एवढंच होतं, बाकी काही नाही. ते पण नगर रात्री जाऊन आलो आम्ही.
नगरचं आहे ना, फेमस आहे ते.
ओके दाजी.
हा
लोगो बदललाय, कसं वाटतं आता या आजकालचा लोगो कसा वाटतो?
नका
बटरफ्लाय बटरफ्लाय
हा हा पहिले लोगो काय असेल ना,
हा
याचे मॅकवेल पण असे अट्रॅक्टिव्ह दिसतात. मिरर पण आता ऑटोमॅटिक आतमध्ये होत ना, हम्म, सगळं आतमध्ये.
ऑटोमॅटिक आतून आपल्या चाकणच्या एम I D C मध्ये गाडी तयार होती. प्युअर इंडियन गाडी, मेड इन इंडिया,
फुलाचं काम नाही.
याचा मालकच दिलदार माणूस आहे जरा जास्त महिंद्राचा.
Anand Mahindra.
हा, एखादा क्रिकेटर वगैरे काय झालं की त्याला गिफ्ट असतात गाड्या त्याच्या.
हा,
सरांना त्रास झाला ना.
हा लगेच.
मला वाटलं दिवा दिवा विजन
हो, त्याचं ते उतरलं की लगेच.
दिवा विजन वाटलं होतं मला.
खालीच लाव, खाली खालीच लाव.
खाली.
हा
काळी गाडी घ्यायचीच नाही
नाही, वळून ह्याला घ्या, ऐका ना,
हा
माणसाने,
वळून गाडीला वळून इकडे द्या, तुळशी लावतो डायरेक्ट.
हा दे दे दे.
हा, ओळ आहे ना.
काळी गाडी घ्यायचीच नाही माणसाने.
ठीक आहे, थोडं चांगलं फ्रेश.
तापती उन्हात.
मी ही गाडी जेव्हा एक वेळेस पुसन ना, तोपर्यंत काळ्या गाडीवाल्याची गाडी पाच वेळा पुसून झालेली असती.
हम्म.
तेव्हा मी एकदा पुसतो, तेव्हा ते पाच वेळा पुसतो ते.
हो.
नाही तापती पण उन्हात ना, ते उन्हाच्या ह्याच्या हिशोबाने.
अभिनंदन तुमचं.
धन्यवाद.
पेढा तुम्ही का?
या तुमचा फोटो काढता, आपण सगळ्यांचाच काढू.
अजून देऊ?
कवाची वाट बघायची त्यांनी.
तसं नाही, मी गावात टेकलो, पण टेकताना मला गाडी कुठं दिसली माहिती का?
मग
हम्म.
माळावर उभी दिसली.
हा का,
माळावर म्हणजे खाट्यातली खाट्यातली घर आहेत ना, मी साईडला घेऊन गेलो ना.
चढावरती
मग आता एवढी मोठी गाडी दिसली नाही म्हणजे फक्त आतला माणूस दिसला नाही का? आता काय असतं थोडंसं.
आधी ओळखू काय आला मला रस्ता बी मला चुकला ना रस्ता, विचारत होतो मी रस्ता.
हा नाही, तुम्ही बोलत होते कोणाबरोबर तिकडं.
ना ना बदल बी झालाय बघा ना, किती वजन कमी केलंय, फिट वाटायला लागले एकदम.
हा हिशोब
नानांनी मला मागच्या वेळेस सांगितलं होतं लय वजन आहे कमी करायला पाहिजे.
काय
नानांचं ऐकलं, लगेच जिम लावली घरी गेलो.
लगेच लावली जिम,
किती? एकशे पस्तीस सांगितलं होतं ना?
हा,
एकशे पस्तीस सांगितलं होतं.
बावीस किलो कमी केलंय ते.
बावीस कमी केलं म्हणलं, मी किती म्हणलं? पंधरा. मग ते तरी अजून बी दहा किलोला कसं होतं?
एकशे बारा किलो वजन आहे आता, एकशे पस्तीस होतं, अजून दहा पंधरा किलो होतं.
आज एक शंभरवर आणा डॉट.
नाही, आता बंद ना करू.
उंचीला सूट होईन ती,
हा
आणि लय बारीक झाली ते बाय दिसन नाही बरं
उंचीला सूट बी होईन छान. हा. <laughs> नाही शंभर शंभर.
हा
बरं, ओके.
हा त्यांच्या त्यांच्या ताब्यात देणार ना ती तुम्ही.
नंबर लगेच येतो ना वाटतं पासिंग मग.
आलेला आहे नंबर प्लेट राहिली
काय नंबर आहे? काय काय आला नंबर?
काढलाय फोटो काढलाय.
एकोणचाळीस एकोणसाठ.
एकोणचाळीस एकोणचाळीस.
जुन्या गाड्यांचा नंबर आहे ना आमच्या सगळ्या टू व्हीलरचा, तोच नंबर घेतलाय गाडीला.
हा नाही नाही सगळ्या सूट वाटल्या पाहिजे.
त्याला काय पैसे भरले का?
हा, दहा हजार रुपये.
अरे ती गार आणलं होतं बरं का,
या या आतमध्ये या.
दीड आहे साडेसात हजाराचा, एजंटला दीड हजार रुपये दिले, असे नऊ दहा हजार रुपये गेले.
त्यांच्या बाकीच्या घरच्या गाड्यांना नंबर येईल तो.
गार होतं का असं म्हणायचं.
पेढे नको म्हणलेत आणि ते बिकानेरचे पोहे पेढे आहेत ना, नाही बघा.
अहो ना ना
घरातला नारळ द्या प्यायचा, प्यायचा नारळ द्या म्हणलं.
हा
पैसे नानासाठी पुण्यावर आणले मी.
काय?
बर्फी, चकल्या चकल्या, काजू कतली.
काजू कतली
ओके.
काजल तुझ्या नावाने झालंय.
नानासाठी आणले स्पेशल, नानासाठी आणले स्पेशल.
हा आता तू नको खाऊ थोड्या वेळात. हा तू काहीच नको खाऊ,
मी
काजू कतली.
तुला एक टाइम जमन आता.
हे नारळ काय करायचं तिथं मांडायचं असतं ना.
नाही नाही आता काय करायचं,
तर तुम्ही एक घ्या.
हा मी घेतो. हां पण मी आता थोड्या वेळाने खाईन, मला ना मोठी घेतो मी, पण आता
तू तीन पंचा
बॉक्स तुम्हाला आणले आता बॉक्स घेऊन झाले.
क्लिप आहे मी, क्लिप आहे मला.
ना, आम्ही तुम्हाला सांगतो, कधी फिरायला गेलो ना पुढं
मग याच्यातच राहून द्या, मग याच्यातच राहून द्या, मी खाय त्याच्यातच राहून द्या.
हा हा
हां काय आहे?
आग पुण्यात अग्रवाल स्वीट होम लय फेमस, हडपसरच्या गाडी तळाखाली, तिथनं आणली ती.
हां हां जयेश यांच्यासोबत गाडी चालवत चालवत आम्ही मांदळी या ठिकाणी आलतो. पली पाठीमागून बघा, पलीकडून दिंडी वगैरे भरपूर येत आहेत लोक. नवीन गाडी आणि मी पहिल्यांदाच पाचशे किलोमीटरच्या आतमध्येच ड्राईव्ह केलेलं आहे. आता संदीप बसलाय. हे सगळं फुल्ली ऑटोमॅटिक आहे, त्यामुळे थोडं कन्फ्युजन होत आहे. पण बाकी स्कॉर्पिओचा सराव असल्यामुळे थोडंसं काय वाटत नाही. सगळा चाकांचा वगैरे अंदाज असतो व्हीलचा.
सर कशी वाटली गाडी मग?
गाडी आता काय म्हणते ते क्लास आहे,
क्लास मांजरी देवस्थान पण भारी आहे, पहिल्यांदाच आलो मी, पण एक नंबर आहे.
लाईव्ह आपण जिवंत देवस्थान बोलतो ना तो प्रकारे, म्हणून तुम्हाला इथपर्यंत आणलं.
लाईव्ह पाहिला. हा बाकी ठिकाणी पादुका मूर्तीच असतात, इकडं आपल्याला ते साक्षात बघायला मिळाले.
हा ते पण लांबून दर्शन घ्या, पटापटा हात ढकलून दिल्यासारखं चला.
हम्म. हा मन मन
इथं मनसोक्त तू स्वतः पाहिलं ना, पहिल्यांदाच पाहिलं ना तू बर. हा मन हल्ली ना त्याची.
इथे एवढ्या जवळ राहून पहिल्यांदा आलाय, मी तर लांब राहतो, जवळ राहून सुद्धा पहिल्यांदा आलाय.
हा नगर सोलापूर रोड पर ते एकदम असं प्रसिद्ध असं आहे. आणि ॲक्च्युली आषाढी एकादश, एकादश चतुर्थी किंवा असं सोमवार गर्दी असते. तुम्ही आपण जे बोलतो ना गुरुद्वारा या ठिकाणी कसं जेवणाची वगैरे सोय असते थांबण्याची, तशी सोय इथं एकदम जेवणाची.
हम्म.
जर आरसा आतमध्ये घ्यायचं असेल तर कोणतं?
ते साईडला हे
हे बघा कन्फ्युजन आहे, कन्फ्युजन
ते गोल आहे गोल.
हे का- हे गोल का?
हा ते गोल फिरवा आता, उजव्या साईडला फिरवा, उजव्या साईडचा आरसा करायचा असेल तर.
हा, मला हे फिरवायचं आहे.
हा उजव्या साईडला फिरवलं गोल, आता करा मागं पुढे.
हा,
हो हल्ला आरसा दिसलं का तुम्हाला? जसं पाहिजे तसं करा.
आता आता वर घ्यायचं आहे मला.
मग खाली वाढा, वर वाढा.
नाही, लई गेला यो.
हा मग तुम्हाला लागतोय तसं करा.
असं सेटअप आहे.
हा, बरं का, माझ्याकडून आता इथलं कुठलं तरी एक बटन दबलंय.
ते डाव्या हाताला कोणते बटन आहे?
हे काय क्रूज?
डाव्या हाताला म्युझिक कंट्रोल आहे आणि उजव्या हाताला क्रूज कंट्रोल आहे सगळे.
हे काय आहे क्रूज म्हणजे काय नेमकं?
क्रूज म्हणजे गाडी आपल्याला ऐंशीच्या स्पीडने केली ना आपण, ऐंशीच्या स्पीडने चालती, कमी जास्त होत नाही.
आता हो का छत्तीसचा स्पीड, छत्तीसचा स्पीड आहे. मी दिलं लॉक करून. आता
हा, मग तेवढ्या स्पीडने चालणार गाडी,
त्यांचं म्हणणं काय आहे, आता समजा पंधरा
आता मग
मग कमी नाही
पाच
आता मला रिसची दाब करायची गरजच नाही आता.
जास्त नाही. नाही नाही, तेव्हा तीसनी लॉक झाली गाडी, तेवढ्याने चालली.
आणि मी द- परत दाबले की चालू झाली परत पुढं.
मग क्रूज संपतो आणि मग परत आपल्याला सेट करायला लागतो.
अच्छा.
मग एकदा सेट समजा एटी फाईल चालू आहे, तुम्हाला गरज नाही, बारा रस्ता सरळ आहे, मग ती पट्टी धरून चालणार का पण एकदम?
हा हा, रस्ता सरळ टेन्शन. हा, ते ॲडासचं फीचर आहे. मग ते ॲडास आपण चालू केला ना, लीन लेन असिस्ट, मग त्या पट्टा धरून चालती गाडी.
हं. हा,
जोपर्यंत पांढरा पट्टा आहे तोपर्यंत त्याला धरून चालते. पुढे एखादी गाडी आली आपोआप स्टॉप घेते, आपोआप चालते.
आपाप तुझं ते क्रूज कंट्रोल सुटणार.
हा, मग त्या त्या स्पीडला मॅच करते.
हा हा हा
ड्राईव्ह लय खतरनाक आहे.
मी आम्ही किया चालवली होती.
ए इथं का थांबून गावात
हा, पाणी घ्यायला थांबावं लागेल ना, याला ताण लागली. वडापाव खायला नको ना आता मम्मी खवळून परत चिकन वगैरे आहे का नाही?
वडापाव खायचा हा. <laughs>
त्याच्यासाठी स्पेशल बनवलं आहे, एकुलता एक आहे आणि ट्रीटमेंट भरपूर आहे त्याला.
तर मग काय नाही.
काय गाडीचे दहा संपवायचे, काय दहा संपवायचे?
हं? आपली गाडी आपल्या नफ्यात आली ना, वाटलं की आपल्याला फिरायसारखं झाले, लगेच गेलं पाहिजे, पण थोडंसं बजेट राखलं.
हम्म. आणि तुम्ही तुम्ही निघालात केदारनाथला, त्याचं काय?
मी गाडी नाही घेतली अजून, काहीच नाही घेतलं मी.
हम्म? मग गाडी तशीच पिटन का?
हा, गाडी घेतल्यावर फेडावं लागेल ना.
तशी पिटन
मी अजून काय घेतलंय का?
काय म्हणतात ते?
घ्या आधी, म्हणून आधी घ्या, फेडा, मग जा.
चला फरशी बस.
कुठे गेलं मिस्टर?
त्यांचंच आहे, आपलं नाही.
मामाचा बंगला.
त्यांचंच आहे, आपलं नाही. भाड्याचं काही करा नाही, बोलली ते. डिझेल डिझेल आपलं.
डिझेल कोणाला?
मामा
मसाला बांधतोय काय तो?
हम्म.
भले किती भारी वाटलं ना.
लगेच लगेच कळलं ना?
लोक आले आपली माणसं तिकडं हो सकले सगळे.
ठसका
हा हा, कुठे शिरा?
मसाला भाजतोय
शिरावर कुठे शिरा आणलेलं गेली का?
आणि ती का
सोन्या पप्पापाशी बरोबर, तू बापापाशी दिसलं पाहिजे ना, नानापाशी दिसून काय करायचंय?
पोरगा वयात आला, आता हाताखाली आला माझ्या.
काय खरं नाही कडे आता.
नाही नाही, आता जामगावला जायसारखं झालं.
<laughs> मामाची पोरगी घेऊन या होय. तुला आहे का मामाची पोरगी?
आहे ना मोगरा.
हा वा वा वा. मोगरा काय
तिथं नाव ठेवलं यांनी मोगरा.
बरं तू आपलं काय?
हे ह्याची डबल पट्टी काय मला वाटतं.